पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशाचं नाव जगात सर्वोच्च पातळीवर नेलं आहे. आज जागतिक आर्थिक व्यवस्थेत भारत 5व्या क्रमांकावर आहे. तो आता तिसऱ्या क्रमांकावर पोहोचण्याचं उद्दिष्ट आहे. कोरोना काळात ८० कोटी जनतेला मोफत धान्य दिलं. मोदींनी विविध प्रकारच्या ५४ योजना देशातील जनतेसाठी आणल्या, असं केंद्रीय मंत्री नारायण राणे म्हणाले. आजारपणासाठी आयुष्मान भारत ही योजना सुरू करत 5 लाखांपर्यंत मदत देण्याची योजना मोदींनी आणली. या देशाचे पंतप्रधान मोदी असावेत, त्यांच्या नेतृत्वाखाली सर्वांगीण विकास व्हावा, या उद्देशातून गरिबी नष्ट व्हावी, तरुणांना रोजगार मिळावा यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं राणे यांनी नमूद केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आता पुन्हा एकदा कोकणचा कायापालट करण्याची संधी आली आहे. त्यामुळं मोदींनी दिलेल्या 400 पारच्या निर्धारात कोकणातली ही जागा जिंकून आपला हक्काचा खासदार संसदेत पाठवा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या, असं आवाहन राणेंनी केलं. उद्योग मंत्रालयाच्या माध्यमातून भविष्यात या ठिकाणी उद्योगधंदे यावेत अशी इच्छा आहे. कोकणातील बेरोजगारी दूर करण्यासाठी मी व उद्योगमंत्री उदय सामंत काम करू. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांची यासाठी भक्कम साथ आहे. इथल्या तरुणांना रोजगार मिळावा यासाठी आपण एकत्रित प्रयत्न करूयात, असं आवाहनही त्यांनी केलं.